नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. जे मनोज जरांगे पाटलांनी एक महानिर्णय बैठक बोलावली होती आणि त्या महानिर्णय बैठकीमध्ये मनोज जरांगे पाटलांनी दोन पर्याय लोकांच्या समोर मांडले होते आणि तो एक पर्याय लोकांनी मान्य केला. तो म्हणजेच कोणता की प्रत्येक जिल्ह्यामध्ये एकच उमेदवार द्यायचा एक हजार उमेदवारांच्या पैकी. मग आता जो महत्त्वाचा निर्णय झाला आणि त्याच्यातून दोन प्रश्न उद्भवले, ते सर्व नीट ऐका जेणेकरून ते दोन प्रश्न कोणते ते समजताल. मग दोन प्रश्न नेमके कोणते उभे राहिलेत, ते एक महत्त्वाचा प्रश्न आहे की प्रत्येक जिल्ह्यातून नेमका कोणता उमेदवार द्यायचा. आणि दुसऱ्या बाजूला बघितलं काही जणांमध्ये मतभेद निर्माण होतील की मला उमेदवारी अर्ज दाखल करायचा होता पण याने केला त्याने केला, अशा प्रकारचा वादविवाद न करता जे काही मनोज जरांगे पाटलांनी विभागलेला गटातटामध्ये सामावलेला जो समाज होता तो एकत्रित आणला, आता तो विभागता कामा नये. कारण आतापर्यंत जी लढाई मनोज जरांगे पाटलांनी लढली ती इथून पुढे चालू राहिली आणि त्याला जर यश भेटलं तर काहीतरी लढ्याला महत्त्व राहतं. मग आता जे गटातटातील विभागलेला समाज एकत्रित आणून आता जर एखादा उमेदवार उभा करायचा असेल तर जे काही मनोज जरांगे पाटलांनी आता सात दिवस आठ दिवसाचा सर्वे सांगितला, जेणेकरून प्रत्येक गाव पातळीवर बैठक घेऊन हा जो निर्णय आहे किती जणांना योग्य की अयोग्य हे सुद्धा विचारायला सांगितलं आणि एकाच उमेदवाराला अर्ज भरण्यासाठी त्यांनी उत्स्फूर्त केलं. मग एक उमेदवार नेमका कोणता असणार आहे जेणेकरून आता प्रत्येक जणाची भावना जास्त प्रमाणामध्ये उफाळलेली असेल की प्रत्येकाला वाटतं की उमेदवारी अर्ज दाखल करावा, करण्यासाठी इच्छुक असतात आणि ते अधिकार सुद्धा दिलेला आहे. पण जे काय आदेश दिलाय, जो काही सल्ला दिलाय, जेणेकरून त्याच्यात फायदा असला पाहिजे, नुकसान झालं नाही पाहिजे. कारण आतापर्यंत बघितलं असेल आतापर्यंतचे उमेदवार जे अर्ज दाखल करणार होते ते निवडून येण्यासाठी करणार होते का नाही. जे काही तुम्ही दबावतंत्र केलं होतं त्या दबावतंत्राला या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा फायदा नव्हता, नुकसानच होणार होतं. म्हणून त्यांनी मार्गदर्शक सुचवलं की या ठिकाणी तुम्ही एकच उमेदवारी अर्ज दाखल करा. मग याच्यामध्ये वादविवाद न होता प्रत्येकाने सहकार्याची भावना ठेवून एकच उमेदवार घोषित केला पाहिजे प्रत्येक जिल्ह्यातून. आणि त्याच्यासाठी काही अडचण निर्माण होत असेल तर तुम्ही मनोज जरांगे पाटलांना मार्गदर्शन सूचना मागवू शकता आणि त्यांना सल्ला देऊ घेऊ शकता त्यांच्याकडून. मग आतापर्यंत वादविवाद निर्माण केला नव्हता, इथूनही झालाच नाही पाहिजे. आणि दुसऱ्या पलीकडे जाऊन बघितलं प्रश्न उद्भवला आहे तो म्हणजेच कोणता, कारण आता जर बघितलं जो काही मनोज जरांगे पाटलांनी निर्णय घेतला त्याच्या विरोधात सध्या जास्त प्रमाणामध्ये सोशल मीडियावर कुठल्याही प्रकारच्या न्यूज अफवा पसरत आहेत, त्या नेमक्या कोणत्या की मनोज जरांगे पाटलांनी जो निर्णय घेतला तो मराठ्यांच्या वारी लागला किंवा मराठ्यांच्या इथं बघितलं माथ्यावर लागला असं काही जण म्हणतायत. म्हणजे नेमका कोणता प्रश्न पडलाय, जो निर्णय झाला तो योग्य आहे की अयोग्य. काही लोकांची मत जाणून घेतल्यानंतर कळतंय की या ठिकाणी जो निर्णय झाला तो निर्णय का झाला, कारण या ठिकाणी आचारसंहिता लागू आहे. आचारसंहिता जर बघितलं पूर्ण निवडणूक झाल्याशिवाय पूर्ण होत नाही. मग आचारसंहिता संपल्यानंतर जो काही आपली मागणी होती त्या मागणीकडे जर दुर्लक्ष होत असेल तर लक्ष वेधण्यासाठी नाना पाटेकर साहेबांनी एक वाक्य बोलून गेले होते की जर मागणी करून मागणे मागितल्यानं देत नसताल तर तुम्ही देणारे बना. मग या मागणीला कुठल्याही प्रकारचा पाठपुरावा होत नसेल तर मागणी पूर्ण करणारा व्यक्ती बनावा लागेल आणि मागणी जी काय होती ती जर देण्यासाठी तो व्यक्ती तत्पर नसेल तर त्या व्यक्तीच्या जागी दुसरा व्यक्ती बसवावा लागेल असं मनोज जरांगे पाटलांनी बोलून दाखवलं.
मग नाना पाटेकर साहेबांनी जे बोललं होतं तेच वाक्य कुठंतरी आता घडताना दिसतंय. कारण जी व्यक्ती मागणी करते आणि मागणी जर पूर्ण होत नसेल तर शंभर टक्के देणारं बनावं लागणं. मग या ठिकाणी जे काही लोकसभेच्या रिंगणामध्ये मराठा अपक्ष उमेदवार उभे टाकणार आहेत, मराठा अपक्ष उमेदवार अर्ज दाखल करणार आहेत, त्याच्यामध्ये वादविवाद न होता सर्वांच्या सहकार्याने सर्व बारा बलुतेदार आणि सर्व समाजातील लोकांचा विचार घेऊन तो उमेदवार उभा करावा, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांनी जो काही लढा लढवला आहे त्याला कुठंतरी अपयश येऊ नये. यशाच्या शिखरापर्यंत लढा पोहोचलेला आहे आणि ते अपयश भेटलं तर शंभर टक्के आपण खचून जाऊ आणि इथून पुढे तो लढा उभा राहणार नाही. कारण आतापर्यंत जे मनोज जरांगे पाटलांनी सर्व व्यक्तीसाठी केलं, आता सर्व व्यक्तींनी मिळून मनोज जरांगे पाटलांसाठी हा लढा यशस्वी बनवण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी गटामध्ये विभागता जर तुम्ही जर बघितलं काही राजकीय पक्ष येतील आणि ते विभागण्याचा प्रयत्न करतील की आम्ही तुम्हाला पक्षाची उमेदवारी देऊ, अर्ज दाखल करू शकता, तो त्याचा अधिकार आहे. पण याच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न सर्वांकडून होऊ शकतो आणि ते कुठेतरी फूट पाडण्याचा प्रयत्न ढासळून लावला पाहिजे आणि कुठेतरी याच्यामध्ये फूट न पडता सर्व एकजुटीने उमेदवारी एकच दिला तर कदाचित त्याच्या मागे सर्वांचा पाठिंबा राहील. आणि कुठेतरी मनोज जरांगे पाटलांनी जे मार्गदर्शक सूचक केलं वक्तव्य की या ठिकाणी प्रत्येक मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार असेल त्याला सर्वांचा पाठिंबा असेल तर येत्या निवडणुकीमध्ये कदाचित तो विजयी होऊ शकतो. यासाठी सर्वांनी लढा दिला तरच खरं आहे, नाहीतर हे अपयश मिळू शकतं. जर याच्यामध्ये वादविवाद निर्माण झाला आणि काही राजकीय पक्षाच्या पाठीमागे बांधलेले व्यक्ती असतात त्यांना आपण इकत इकडं आणू शकत नाहीत, जेणेकरून त्यांना कितीही बोलावलं कितीही आपण बोललं तर त्यांना काहीच फरक पडणार नाही. कारण या ठिकाणी आतापर्यंत ते जे काही रुजू झाले आणि आतापर्यंत जे लढ्यामध्ये सामील नव्हते, आतापर्यंत मनोज जरांगे पाटलांच्या समर्थनात नव्हते, ते परत परत समर्थनात येऊ शकत नाहीत, कारण ते विरोधातच असतात. आणि विरोधक एकदा का जास्त प्रमाणामध्ये त्यांचा विचार करू लागला तर कुठंतरी याच्यात फूट पडू नये आणि जर शंभर टक्के फूट पडली तर हा लढा शंभर टक्के अपयशी होऊ शकतो. आणि जर हा लढा पूर्ण यशस्वी ठरवायचा असेल, मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं की इतर तळागाळातील समाजातील लोकांना एकत्रित करून निर्णय घ्या, जेणेकरून बारा बलुतेदार यांना सुद्धा सामावून घ्या, दलित असतील, मुस्लिम बांधव असतील, बरोबर आहे, धनगर समाज असतील, यांना सुद्धा एकत्रितरित्या सर्व समाजातील लोकांना एकत्रित करून जर अशा प्रकारचा निर्णय घेतला तर हा निर्णय कुठेतरी यशस्वी होऊ शकतो. या लढ्याला सर्व व्यक्तींचा पाठिंबा तितकंच गरजेचं आहे आणि याच्यामध्ये जर तुम्ही फूट पाडण्याचा प्रयत्न करत असाल तर हा लढा यशस्वी नाही, अयशस्वी होईल. यामुळे सर्व व्यक्तींनी लक्ष देणं गरजेचं आहे की आता सोशल मीडियावर अफवा पसरतील, मराठ्यांची दिशाभूल केली अशा प्रकारचा येईल, मराठ्यांचा लढा अयशस्वी झाला अशा प्रकारचा येईल, मराठ्यांना सोडून दिलं अशा प्रकारचा येईल, या प्रकारचे अनेक प्रश्न निर्माण होऊ शकतात. जेणेकरून आतापर्यंत ज्या व्यक्तीने लढा लढवला तो प्रामाणिक व्यक्ती होता आणि प्रामाणिक व्यक्ती आहे.
आणि तो अजूनही प्रामाणिक लढा लढवतोय, तर त्याच्या पाठीमागे जे समर्थन होतं ते समर्थन कमी होता कामा नये, जेणेकरून कमी झालं तर आतापर्यंतचा लढा जो लढवला आहे ते कुठंतरी ढासाळून यशाच्या मार्गावर नाही तर अयशस्वी होईल. तो लढा यशस्वी ठरण्यासाठी, मागणी पूर्ण करण्यासाठी, मागणी मान्य होत नसल, मागणी देणारा किंवा मागणी मागणारा व्यक्ती असतो, जर मागणी मागितल्यानं पूर्ण होत नसल तर त्या व्यक्तीच्या जागेवर दुसरा व्यक्ती बसवणं हे आतापर्यंत ज्या काही व्यक्तींनी बोलून दाखवलेलं आहे ते कुठंतरी खरं होताना दिसतंय. कारण आतापर्यंत जी मागणी होती ती जर पूर्ण करायची इच्छा असेल तर याच्या अगोदरच झाली असती कदाचित, हे सर्वांनी विचार करावा, जेणेकरून आत्ताची वेळ आहे आणि या वेळ जर निघून गेली तर पुन्हा नंतर पश्चाताप केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण आत्ताची वेळ जर फूट करण्याचा प्रयत्न होत असेल तर ते कुठंतरी हुडकावून लावण्याचा, धुडकावून लावण्याचा आपली गरज आहे. जर कोणी फूट पाडत असेल त्यांना तुम्ही तुमच्या शब्दात उत्तर देऊ शकता, जेणेकरून या लढ्याला कुठल्याही प्रकारचा डाग लागू नये आणि मनोज जरांगे पाटलांच्या मनाला ठेस पोचू नये, अशा प्रकारचं कर्तव्य तुमचं असेल. आणि जेणेकरून या लढ्यामध्ये जे काही उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत ते आता सध्या व्हायरल न करता लोकांचा विचार घेणं गरजेचं आहे. प्रत्येक गाव पातळीवर तुम्ही जर विचार घेत राहिलात तर कळणार आहे. आणि आताच तुम्ही जर उमेदवारच फक्त नावं घोषित करत असाल तर त्याला उपयोग नाही. त्याच्यासाठी ज्यांनी गाव पातळीवर बैठका घेण्यासाठी सांगितलं ते काम करावं लागेल, तरच उमेदवारीचे नाव दाखल करता येतील. उमेदवारीचे अर्ज दाखल करण्यासाठी तुम्ही नाव घोषित करू शकता, पण आताच तुम्ही प्रत्येकाला वाटते की माझा उमेदवारी अर्ज दाखल करावा असं नको. जे काही तुम्ही सल्ला ऐकला आहे, जे काही निर्णय झालाय त्या निर्णयाप्रमाणे चालावं लागेल. आणि तीस तारखेपर्यंत ज्या काही बैठका होतील, बैठकानंतर जे निर्णय येईल ते तीस तारखेला मनोज जरांगे पाटील लाईव्ह येऊन सांगतील की नेमका निर्णय कोणता झाला, कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणता उमेदवार असेल आणि कसल्या प्रकारची निवडणूक लढवायची, या सर्व गोष्टी त्या व्यवस्थितरित्या तीस तारखेला सांगतील. पण कुठल्याही सोशल मीडियाच्या माध्यमाद्वारे जर तुमच्याकडे न्यूज पोहोचत असेल, फूट करण्याचा प्रयत्न होत असेल तर त्या व्हिडिओचा जरा विचार करावा आणि स्वतः निर्णय घ्यावा, जेणेकरून हा लढा यशस्वी होईल. तर थांबतो, धन्यवाद.